Arogya Jagruti.
या योजनेअंतर्गत 4 एकर कोरडवाहू, 2 एकर बागायती जमीन आम्ही देतो.
हॅलो.
ज्या गावामध्ये जमीन विकणारे
samajkalyan.
लोक आहेत तर त्यांनी समाजकल्याण सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि त्याबरोबरच तिथे पात्र लाभार्थी असतील याची पहिले खात्री करायची आहे.
हाँ. अभी और आधा घंटा क्या करने का? कहाँ पर आने का है?
त्यानंतर अशा पद्धतीने जमीन खरेदी करून समाजकल्याण विभाग त्यांना अर्थार्जनासाठी देत असतं.
सिर्फ 10 मिनट का टाइम दे.
ही योजना या विभागामध्ये चालू आहे आणि तशीच महाराष्ट्रभरसुद्धा चालू आहे.
हाँ.
तसेच बचत गटा ज्या महिलांकडे आहे त्या महिलांनी मिनी ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा आहे. ते अर्ज कधी करायचा, कुठे करायचा, सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते आपल्याला सविस्तर त्याची माहिती देतील. त्याचबरोबर परराज्यामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना पण आम्ही इथून शिष्यवृत्तीचा योजनेचा लाभ देतो. तसेच आपले चर्मकार बांधव जे आहेत रस्त्यावर बसून जे शिवणकाम करतात तर त्यांनासुद्धा आम्ही गटई स्टॉल या योजनेचा लाभ देतो. त्याचाही संपर्क सहाय्यक आयुक्तांकडे त्यांनी करावा. त्याचबरोबर 11वीपासून ते पुढे PGपर्यंत जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत त्यांना फ्रीशिपचा आणि 2.5 लाखाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे ज्या पालकांचं, त्या मुलांना शिष्यवृत्ती आणि फ्रीशिप असा दोन्ही ह्या योजनेचा आम्ही लाभ देतो. तसेच आपल्याकडे परदेशी शिष्यवृत्ती योजना आहे शाहू महाराज यांच्या नावे. त्यामध्ये दरवर्षी आपण 75 विद्यार्थ्यांना परदेशामध्ये पाठवतो. तर साधारणपणे मेमध्ये तो अर्ज जाहिरात येतील, त्यानुसार मुलांनी अगोदर त्या विद्यापीठामध्ये प्रवेश घ्यायचा आहे जे QS रँकिंगमध्ये आहेत आणि त्यानंतर समाजकल्याण विभागाकडे आयुक्तांकडे तो अर्ज करायचा आहे. अशा प्रकारच्या अनेक योजना आमच्या विभागामध्ये आहेत. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या जी शिष्यवृत्ती आहेत म्हणजे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना आहे, 5वी ते 10वीपर्यंतची आहे. त्यानंतर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आहे. त्याचबरोबर महर्षी विठ्ठल शिंदे परीक्षा फी शिक्षण फी ही योजना आहे. त्याबरोबर अस्वच्छ व्यवसायात जे पालक काम करतात त्या मुलांना आम्ही केंद्र शासन राज्य शासन अशी शिष्यवृत्ती देतो. त्याचबरोबर आंतरजाती विवाह करणारे जे जोडपे आहेत त्यांना 50,000चे अनुदान आम्ही जिल्हा समाज कल्याण कार्यालयामार्फत देतो. ज्यांनी असे आंतरजाती विवाह केलेले आहेत त्यांनी तो अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे द्यायचा आहे. बजेट आल्या आणि कागदपत्र पूर्ण असतील तर त्यांना तातडीने तो आम्ही लाभ देऊ शकतो. त्याचबरोबर ग्रामीण स्तरावरती रमाई घरकुल योजना आहे, शहरी स्तरावरती रमाई घरकुल योजना आहे. शहरी स्तरावरची रमाई घरकुल योजना ही महानगरपालिकेच्या अंतर्गत चालू राहते. नगरपालिका क्षेत्र जे ते मुख्य अधिकारी जे असतात नगरपालिकेच्या त्यांच्या अंतर्गत चालू असते आणि DRDA अंतर्गत ती ग्रामीण भागातली रमाई घरकुल योजना चालू असते. तर यामध्ये सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. स्वतःची जागा असेल तर मोफत शासन घर बांधून देत असतं. तिथे त्या त्या महानगरपालिकेकडे, नगरपालिकेकडे आणि ग्रामीण यंत्रणेकडे त्यांनी अर्ज करावा. अशा पद्धतीने घरकुलसुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम समाजकल्याण विभाग करतं. यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये जे पीडित आहेत, महिला असतील किंवा पुरुष असतील, ते गंभीर गुन्ह्यामध्ये त्यांना इजा झाली असेल तर त्यांना पण आर्थिक मदत समाजकल्याण विभागाकडे तातडीत देण्यात येते. आणि त्याचबरोबर तिथे जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठक असते आणि त्यामध्ये दरमहा आढावा घेतला जातो. तसेच माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे दर 3 महिन्याला या संदर्भात बैठक होते आणि जातीय सलोखा निर्माण होण्यासाठीचा प्रयत्न सामाजिक न्याय विभागाकडून नेहमीच केला जातो. अशा प्रकारच्या आमच्याकडे अनेक योजना आहेत. त्यामध्ये वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी राहतात तर त्यांना भोजन, शैक्षणिक साहित्य वगैरे आम्ही देतो.
हेलो, बोलो.
निवासी शाळेमध्ये तिथंच राहायचं आणि तिथंच विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं.
वालेकुम सलाम. शाम में 7:30 बजे.
6वी ते 10वीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत, तसंच अदर ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही त्यांच्या क्रीडा स्पर्धा विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर, कला महोत्सव विभागीय स्तर, जिल्हा स्तर अशा पद्धतीने घेऊन आणि विविध महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा त्यांच्या आयोजित करतो, त्यांना प्रमाणपत्र देतो, कारण डान्स घेतो त्यांचे, काव्यवाचन स्पर्धा असेल, ड्रॉइंग स्पर्धा असेल, अशा सगळ्या स्पर्धा, निबंध स्पर्धा, या स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांच्या जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्याचं सुद्धा एक महत्त्वाचं काम समाजकल्याण विभागाकडे चालू असतं.
हो.
अशा अनेक योजना आम्ही राबवतो. त्या सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा. तसेच जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त त्यांच्याकडे काही योजना असतात आणि जिल्हा समाजकल्याण अधिकारीकडे यांच्याकडे काही योजना असतात. तसेच जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी वेगळी समिती आहे. तर त्या सर्व योजनांचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन यानिमित्त मी जयश्री सोनकवडे, प्रादेशिक उपायुक्त, समाजकल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर आज करत आहे.
Arogya Jagruti.